नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण तंबाखू काढा तयार करणार आहोत. तंबाखू काढा, त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे आपले तंबाखू आहे, दीड लिटर पाणी घेतलेलं आहे आणि एक बॉटल घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपण दोनशे ग्रॅम तंबाखू आपण या काढ्यासाठी घेणार आहोत आणि दीड लिटर पाणी. तर हे पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये दोनशे ग्रॅम तंबाखू आपण टाकणार आहोत. तर मित्रांनो, या प्रकारे आपल्याला तंबाखू याच्यामध्ये भरायचा आहे. बॉटलला दोनशे ग्रॅम तंबाखू आपल्याला भरायचा आहे. दोनशे ग्रॅम तंबाखू, दीड लिटर पाणी यामध्ये आपल्याला भरायचं आहे. तंबाखू कोणताही असला चालेल. आणि आपल्याला एक रात्रच ठेवायचं आहे. एक रात्रीमध्ये शेंडा अळी व अळीचे अंडे त्याचा नाश करण्यासाठी एकदम चांगलं औषध आहे. ज्या प्रकारे आपण लमित तयार करतो त्याच प्रकारे तंबाखू काढा आहे. यामध्ये भरून ठेवायचं आपल्याला पाणी. हे पाणी गरम आहे. तंबाखू कोणताही चालेल, भुकटी असला तरी चालेल, वांग्या लवंग्या जे काही तंबाखू आहे कोणताही वेस्टेज भुकटी असते ती सुद्धा चालते. या प्रकारे पूर्ण मिक्स करून आपल्याला ठेवायचं आहे. हे आपल्याला रात्रभरासाठी आपल्याला गरम पाणी याच्यामध्ये टाकून ठेवायचं आहे.
तर मित्रांनो, याचे फायदे असे आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारची अळी मारण्यासाठी हे चांगलं काम करते. फक्त याचा वापर आपल्याला डाळवर्गीय पिकावर करायचा नाही आहे. तेलवर्गीय पीक कोणतंही असो, वांगे, मिरची कोणतंही असो, बाकी फळभाज्यावरही आपण याचा वापर करू शकतो. फक्त आपल्याला तूर, चना, उडीद, मूग या पिकावर आपल्याला याचा वापर नाही करायचा आहे. आणि जर का याचा वापर केला तरी आपल्याला फुल अवस्थेत याचा वापर नाही करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला पण कमेंट्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर्स करू शेअर करून आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये आपल्या काय प्रतिक्रिया आहे ते सांगा. नमस्कार.